एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस सोनार समाज भवनात साजरा. आंतरराष्ट्रीय योग दिनी अनेक समाज बांधव झाले होते सहभागी. भारतीय प्राचीन संस्कृती, परंपरा यांमध्ये योग, योगासने, योगसाधना यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येकाने योगाचा अंतर्भाव आपल्या दैनंदिन जीवनात नक्कीच करावा, आपल्या आरोग्याच्या सुदृढतेसाठी हे गरजेचे आहे. भारतीय प्राचीन संस्कृती, परंपरा यांमध्ये योग, योगासने, योगसाधना यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी प्राचीन काळापासून ऋषीमुनी, साधुसंत यांनी वेळोवेळी योगाचे महत्त्व, त्याचे फायदे आणि त्याची गरज पटवून दिलेली आहे. आजच्या काळातील धकाधकीच्या जीवनात योगाच्या माध्यमातून आपण आपले शरीर तर तंदुरुस्त ठेवू शकतो, शिवाय मनावरही चांगले संस्कार करू शकतो. तन आणि मन यांचा एकत्रित व्यायाम म्हणजे योग, असे म्हणता येईल. भारतातील ही योग संस्कृती जागतिक पातळीवर बहुतांश देशांनी स्वीकारली असून, योगासनांचे लाभ त्यांनीही मोठ्या प्रमाणावर अनुभवले आहेत. जगभरातील देशांनी केवळ योग स्वीकारला नाही, तर त्याचा प्रचार आणि प्रसारही केला. प्रत्येकाने योगाचा अंतर्भाव आपल्या दैनंदिन जीवनात नक्कीच करावा. आंतरराष्ट्रीय योग दिवस हा दरवर्षी जून एकवीस रोजी जगभरात साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांनी याला मान्यता दिली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत जून एकवीस हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा, असा प्रस्ताव मांडला होता. संयुक्त राष्ट्रांच्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंचाहत्तर देशांच्या सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता. सुरक्षा आयोगाचे कायमस्वरूपी सदस्य असलेले अमेरिका, इंग्लंड, चीन, फ्रान्स, रशिया यासारखे देशही या प्रस्तावाचे सहप्रतिनिधी आहेत. यावर विस्तृत चर्चा झाल्यानंतर डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये या दिनाला मान्यता देण्यात आली. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस जगभर साजरा करण्यात आला. आज ह्याच दिनाचे औचित्य साधून झाडे सुवर्णकार सेवा समाजाच्या वतीने संतोषी माता मंदिर, इतवारी, नागपूर येथे दिनांक जून एकवीस रोजी सकाळी साडेसहा ते साडेसात या कालावधीत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष नरेश मस्के तसेच महिला अध्यक्षा डॉ सौ स्वप्निली कारमोरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. जवळपास पन्नास ते पंचावन्न समाज बंधू आणि भगिनी आपल्या बालगोपालांसकट त्यावेळी उपस्थित होते. भारतीय योग संस्थान, दिल्लीच्या नागपूर केंद्राद्वारे जिल्हा मंत्री सौ रेवती बेलपांडे यांनी हा योग वर्ग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज व संतोषी मातेसमोर दीप प्रज्वलन आणि माल्यार्पण करून करण्यात आली. साधनेची सुरुवात मंगलाचरणाने झाली. त्यात विविध आसने, प्राणायाम आणि ध्यानसाधने घेण्यात आली. डेमोसाठी राधाताई सॉर्ट ह्या असून लक्ष्मी आर्य ह्यांनी योग गीत सादर केले. दोन्ही अध्यक्षांचे उपस्थितांना मार्गदर्शन लाभले. आणि समाज भवनात नियमित योग वर्ग सुरू करण्यास परवानगीची घोषणा करण्यात आली.
यात सौ वर्षा निनावे, सौ रीता रोकडे, सौ माला रोकडे, सौ सोनू फाये, सौ सीमा कुर्वे, सौ ज्योती कुर्वे, सौ करुणा टेटे, सौ स्वाती ढोमणे, अमोल गुरव, विनोद ढोमणे, विजय रोकडे इत्यादी सदस्य मोठ्या उपस्थित होते. शेवटी प्रसाद वितरणाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सोनार समाजाद्वारे नागपूर शहरात पहिल्यांदाच सोनार समाज भवनात ह्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल संपूर्ण समाजातर्फे आयोजकांचे कौतुक केले जात असल्याची माहिती स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suwarna Wartaला प्राप्त झाली. आपणास हे आयोजन कसे वाटले कॉमेंट्समध्ये नक्की सांगा व सोनार समाजाच्या बातम्या अशाच बघत राहण्यासाठी आपल्या हक्काची प्रसार वाहिनी Rugved Suwarna Warta चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय नरहरी.